करा, बाजूला व्हा. हा आता आला. हा नावाजलेला गाजला. आणखी एक सांगितलं होतं भाऊ, मंगळ पब्लिक होती एवढी. हा कोणता प्लेअर आहे माहिती आहे का? हा भाऊ नॅशनल प्लेअर आहे, याचं नाव आहे गणेश टेकम भाऊ. यांना यांचं स्वागत करा भाऊ, टाळ्यानं स्वागत करायचं नॅशनल प्लेअरचं भाऊ आपल्या घरावर स्वागत करा भाऊ, स्वागत करा, स्वागत करा. असं भाऊ एकदा हात वरती करून दे गणेश टेकम भाऊ, हात वरती करा एकदा. हा धन्यवाद भाऊ. हा असा तो महाराष्ट्र खेळाडू भाऊ, तो असं खेळून आहे तो गेम नॅशनल प्लेअर म्हणून राज्यस्तरीय केलेला आहे भाऊ तो राज्यस्तरीय. आता पहा तुम्ही
लावतो आमच्या
भाऊ, आणखी एक ऑफर आला, भला मोठा ऑफर आला भाऊ. जो बी सुपर एक मारल तीन पॉईंट घेऊन जाईल त्यांना एक हजार एक पैसे ते प्रेमभाऊ तिरबनवार, आमचे उपसरपंच प्रेमभाऊ तिरबनवार यांच्याकडून एक हजार एक. पहा भाऊ लक्षात घ्या, लक्षात घ्या, लक्षात घ्या, नोट करून घ्या तुम्ही भाऊ. एक हजार एक जो सुपर रेड मारन त्याला एक हजार एक. किती वेळा सुपर रेड मारा भाऊ, एक हजार एक तुम्हाला लागूच राहील. आणखी प्रेमभाऊ चमणी, अरे सॉरी चिंतामणी गणेश मला यांच्याकडे हा तो डोडाय रेड भाऊ, डोडाय रेड. आता पाहू करो या मरो भाऊ, हा सामनाच तसा भाऊ. पहा आता कसा सामना आहे हा. असं आठ नंबरचा, बापरे, अरे अरे बापरे, अरे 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 बापरे, खतरनाक. अरे या फेक्या भाऊचा फेक्या, असं भाऊचा झाला दाब्या. ठीक आहे चल चालू. आ, याला म्हणतात do die raid, do die raid, do die raid. पहिले सांगलं होतं भाऊ, हाच तर मॅच आहे म्हणून भाऊ याला म्हणतात फेकत्या. पहिले सांगलो होतो भाऊ, कोणी पण हलू नका इथून, कारण की इथं होणार आहे रोमांचक सामना असा. हा नॅशनल प्लेअर बिलकुल टेकम आहे. पहिले नंबर या बादशाह पॉईंट, बादशाह पॉईंट, बादशाह पॉईंट, वन पॉईंट कोलाम राज. भाऊ कॉमेंट्री म्हणल्यावर तेवढं चालते. पाहता या अभि भाऊ बादशाह साहेब भाऊ कुठचा असं बसतो का, बसतो का, बसतो का इथं बसलं तर असं होतो. पहा बसले महादेव भाऊ आला लचकून बसला, चला जा घराघर. आता ऐकत नाही, ऐकत नाही. बरोबर किती सर मी थोडं मागे सर. हा भाऊ थोडं मागे सर, भाऊ मागे सर का थोडा मागे सर.
माती इथं दबक अबे जावई.
हा हा दहा नंबरचा हरेदर नावाजलेला गवाजलेला असं भाऊ म्हणून म्हणतो मागा लक्ष ठेव. अरे अंपायर डिसिजन ना डिसिजन भाऊ, अंपायर डिसिजन ना डिसिजन भाऊ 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 वारंवार तेच सांगायचं आहे भाऊ. मग कसं असेल तर तुम्हीच अंपायरिंग करून घ्या, आम्ही अंपायर बाहेर बसवतो. या आपल्या अंपायर बाहेर बसवतो, तेच खेळून घेतो. या निघा बाहेर. हा मग तुमच्या हा याला म्हणतात भाऊ कोलाम राज. कसा असा कसा आहे भाऊ बादशाह पाय तेहतीस वाल्याचा. ठीक आहे, हॅशटॅग तेहतीस. हा हॅशटॅग पाच नंबर. या आहे बोथचा वाघ, पाच नंबरचा वाघ आहे भाऊ बोथचा, पाच नंबरचा. भाऊ आता आपल्या संघासाठी काय करू शकतो भाऊ? काही पण कर पण पाणी घेऊन जा भाऊ, कारण की तू पाहिजे तर आम्हाला खुशी वाटते. या नावाजलेला गावातलेला असा पाच नंबरचा रेडर इकडून तिकडून तिकडून इकडे चढाई करताना, परंतु आपला रिंगणात वापस. हा आणखी मी वापस सांगायला भुलून गेलो भाऊ, लाल फक्त लक्षात ठेवा तुम्ही, तो दोन्ही पण सांगा लक्षात ठेवा. जो पण सुपर रेड मारा तीन पॉईंट नेईल त्यांना एक हजार एक प्रेम भाऊ तिरमनमार उपसरपंच यांच्याकडून आमच्या गावाचे संपत्ती सर. आणखीन पाचशे एक बक्षीस तीन पॉईंट जो बी नेईल ते चिंतामणी गणेश मंडळ यांच्याकडून भाऊ. ऑफर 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 आहे भाऊ इथं, अशीच ऑफर आहे इथं गावात. हा आता आला भाऊ मेन रेडर अकरा नंबरचा. पाहू आता आपल्या संघासाठी काय करू शकतो तो. इकडून तिकडून तिकडून इकडे धाव करताना, वारे वा, मध्यंतर करताना मध्यंतर करताना, अरे वा सुपर अशी जबरदस्त रेड, झक्कास अशी रेड. बापरे अकरा नंबरचा हा. ओ भाई साहब, अरे पाय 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 पाय. हा ठीक आहे ठीक आहे. हा परंतु आपल्या रिंगणात वापस. हा भाऊ तू काय करते सांग भाऊ, आता एकदा सांगून गेला असतं तर आम्हाला इकडे सारखं समजलं असतं, सरकले असते बाजूला. हा तेहतीस नंबरचा रेडर पाहू आता काय करू शकतो आपल्या संघासाठी. इकडून तिकडे तिकडून इकडे, वा हा झक्कास अशी रेड. अरे बापरे भाऊ. हा परंतु आपल्या रिंगणात वापस. हा त्याला म्हणतात दो डाई रेडर, करो या मरो. हो सांगा बरं पाहिजे का बघते सांगा आता. अर पाय का भाऊ सांभाळून राह, पहिलेच सांगलो या बादशाह रेडर आहे म्हणलं, बादशाह रेडर ऐकतच नाही तुम्ही यार, ऐकत नाही. ऐका भाऊ अनिकेत भाऊ, अनिकेत भाऊ कसं वाटत आहे त्याच्यासाठी बाजूला बसा म्हणलो, ऐकत नाही. हा आमचे साईड अंपायर आहे भाऊ जागे बाजूला बसून बस. ठीक आहे ठीक आहे. हा डुओ डायरेक्ट आहे म्हणते भाऊ, डुओ डायरेक्ट. पहा आता काय करू शकता आपल्या संघासाठी. वा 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 वा. अरे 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 यांचा झाला दाब्या. ठीक आहे, काय हरकत नाही. हा भाऊ द्या ना, चाल द्या ना. हा आपला अकरा नंबरचा रेड बोथचा चढाई करतो कोलावराच्या रिंगणात. पाहूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. इकडून तिकडून पण जाग्यावर जायचा जोर आता. पाहू, हात मारून पाय मारून. अरे वा, अशी झक्कास रेड, परंतु हा रनिंग रेड भाऊ. हा कॉर्नर खेळताना, हा सेंटर खेळताना, परंतु आपल्या रिंगणात वापस. अरे याला तर भाऊ करा एकदा आवाज जोरात, करा आवाज करा. सात नंबरचा रेड भाऊ एकदा दाखवून दिले जंप आपली, तेव्हा यांनी समजेल. तोपर्यंत त्यांनी पाया तुझे म्हणतच नाही का तू काय करू शकतो भाऊ. हो दे एकदा, हो दे दे. अरे अरे असं हो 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 पहिलं सांगलं होतं ना भाऊ. अंपायर डिसिजन नाही भाऊ, अंपायर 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 डिसिजन नाही डिसिजन भाऊ भाऊ अंपायर अंपायर लक्ष द्या भाऊ. तुमचंच नको सांगा तुम्ही, मी हजार वेळा तेच सांगता, तुमचं सांगा कारण आम्ही अंपायर काय ठेवतो भाऊ. काढून टाका मग अंपायर, खेळा मग तुम्ही. हा असं या दोन नंबरचा रेडर पाहू आपल्या संघासाठी काय करू शकतो. इकडून तिकडून पण आपल्या आता जागेवर खेळत आहे, हरकत नाही. ओ ओ ओ टू पॉईंट टू पॉईंट दोन पॉईंट बोट. बाहेरचे कोणी सांगू नका, आम्ही अंपायर ठेवलेले आहे भाऊ. किती पॉईंट आहे काय आहे त्याने पाहिजे ना. तुमची नजर काय नाही लावता इथं. हा हा याला दाब म्हणताय, याला दाब याला दाब म्हणून तिकडून चालू आहे. पण काय करू शकतो आपल्या संघासाठी पाहू आता. वा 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 अरे भाऊ जम्प मारतो म्हणला ते तो बी म्हणला जाऊ दे म्हणला, थांबला थोडस. असा हाय रेडर भाऊ, नॅशनल प्लेअर काय साठी म्हणते का फुकटात गेला का तो, याच्यासाठी येतो नॅशनल प्लेअर. पाहून घ्या सगळेजण आता. हा या दहा नंबरचा बोथचा वाघ भाऊ, या बी काही कमी नाही भाऊ, नाव त्याला गाव दिला रेडर भाऊ, तुम्ही पण पाहून घ्या आता या काय करू शकतो. अरे भाऊ तुम्ही पहा फक्त आता, तुम्ही पहा. हा नाव आहे म्हणते रोशन उर्फ मडका, पण त्यांचा झाला दाब्या. हा त्यांचा झाला दाब्या. आता चालला भाऊ आपला सात नंबरचा एक काम, आणखीन त्याचं नाव जातोय आम्ही गणेश भाऊ. गणेश नावच यार भुलून जातो दहा वेळा मी. हा गणेश भाऊ, हा गणेश भाऊ तुम्ही तीन पाच घेऊन गेलास, तुम्हाला एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक. पहा करून टाका अलाउड इंडिया गायब. प्लस पाचशे एक तिकून ते पण आहे. अर पण आपल्या रिंगणात वापस. हा आता हा कोण आहे, कोण आहे का हा? हा कोणी पण असो, रेडरचा नाव टी शर्टवर हा नाव नाही माहित पण नंबर सांगतो. हा सूरज म्हणते, सूरज भाऊ हा बी खूप भयानक प्लेअर आहे भाऊ, पण काय करू शकते. हा बोला.
खुर्च्या नाही का रे? एवढंच आहे.
राहुल, राहुल इकडे तू, राहुल मरसकोले, राहुल मरसकोले इकडे अर्जंट आहे थोडा इकडे. हा हा तेहतीस नंबरचा हा रेडर पाहूया आपल्या संघासाठी काय करू शकतो. हा इकडून तिकडून तिकडून इकडे धाव करताना, परंतु आपल्या रिंगणात वापस. ठीक आहे. आता हा कोणता? हा नऊ नंबरचा. हा हा या सामन्याचा मध्यंतर झाला आहे. मध्यंतरचा स्कोर सांगून द्या. स्कोरर गजुबा मंदावा तसेच संदीप भाऊ देशेटीवार. भाऊ जे बी बायच्या साईडला ते बाजूला येऊन जा भाऊ. तुम्हाला एवढं बी समजत नाही का भाऊ? लेडीज आहे तुम्ही का दिले इकडे इकडे येऊन बसतात? वा नाही इकडे थोडा थोडा वा इकडे वा. अरे सरका इकडे थोडा अंतर ठेवा. एक मीटरचा गॅप ठेवा, एक मीटरचा गॅप ठेवा. सरका सरका. मी विनंती करतो भाऊ, तुमचे पाय पाय नाही लागत, विनंती करतो वाटलं पण सरका सरका, एक मीटर सरका, बिलकुल सरकून जा, सरकून जा भाऊ. या खंब्याच्या इकडे वा, या खंब्याच्या इकडे, याच्या इकडे एक मीटर नको दिसा, इकडे सरका सरका इकडे राहुल. हा याच्या सरका भाऊ, बायाच्या मागचे इकडं संतोष काका, ओ संतोष काका सोनुर्ले, संतोष काका सोनुर्ले, खुर्ची आहे, खुर्ची ते बसा तिथं, खुर्ची ठेवून आहे
इडगे अनुप पटेल
समोर द्यायला बस. अरे भाऊ तुम्ही मागचे तर सरका, पण बाकीचे पाच बसते तुम्ही हे सरका. हे भाऊ इथून सरक सरक सरक, अरे सरक म्हणतो ना, इथून सरक बिलकुल तुम्ही. नाही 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 बांधा नाही, तुम्ही सरक रे ना, तुम्ही काय समजत नाही का मध्ये पाहिजे, समजा ना तिकडून पाहा ना तुम्ही.
एक पॉईंट लीड होऊन आहे का? दोन पॉईंट.
पेंडी पाच पॉईंट लिहून
हो समोरचे तुम्ही उभे राहा, बसून जा ना भाऊ. हो समोरचे अगं बहिरे आहे का तुम्ही? हो भाऊ तुम्ही बसा का ना, मागचे पाहिजे बसा तुम्ही, तुम्ही सरका पण भाऊ. अरे तू सरक रे, तू आजू तू सरक. अरे तुम्हाला समजत नाही का? हा झाले का भाऊ? आम्ही गेल्यानंतर आणखी इकडे तुम्ही येऊन चिपकू नका भाऊ, रिक्वेस्ट आहे भाऊ तुमच्याशी. सांग मग तुझा.
डॉक्टर वेंड आहे मग.
हा पुढच्या पुढच्या वर्षी मी याला स्टेडियम बांध म्हणतो इथं घ्या. आता सदर पाय असेल.
हा हो हो ठीक आहे ठीक आहे. अरे भाऊ सॉरी सॉरी, समोरचा संघ सांगतो पा. अरे ते तिकडे थोडं गेलतो ना. हा याच्यानंतर असा दणदणाट सामना भाऊ. हा याच्यानंतरचा होणार सामना जवाहरलाल वर्सेस मित्र क्रीडा मंडळ पाचपोर. जवाहरलाल वर्सेस मित्र क्रीडा मंडळ पाचपोर. भाऊ दोन्ही संघांना सांगतो भाऊ, लवकरात लवकर तयार राहतो तयार राहतो मी. जवाहरलाल वर्सेस मित्र क्रीडा मंडळ पाचपोर. याच्यानंतर होणारा सामना याच्यानंतर होणारा सामना second quarter final second quarter final Jawaharlal versus मित्र क्रीडा मंडळ. असं मला गडा पकडून गेला भाऊ बोलू बोलू.
घे घे चालू झालं.
हा हा अंपायर हा स्टार्ट. जवाहरलाल वर्सेस मित्र क्रीडा मंडळ पाचपोर. हा असा हा सामना पाहू आता काय होते आपल्या संघासाठी. आज आदिवासी क्रीडा प्रयोजन हा आदिवासी क्रीडा प्रबोधन नाशिक आमचे सात नंबरचे गणेश भाऊ टेकाम. असं भाऊ एखादी मारा ना का कसं? हो हो सॉरी भाऊ सॉरी, थोडंसं आहे माहित आहे. हा वन पॉइंट बोथ. भाऊ पहिलंच चांगलं, तो खतरनाक रेडर आहे. वन पॉइंट बोथ. हा थर्ड रेड. हा ठीक आहे ठीक आहे, होती चुका होती काय त्यात. हा या भाऊ.
दिले दिले काहीतरी.
अरे हो प्रेम भाऊ, तुमचं स्प्रे कुठं आहे का? आणून द्या ना यार भाऊ. अरे यार भाऊ टाइम ऑफिशियल टाइम ऑफिशियल भाऊ. भाऊ तुम्ही यार ऑफर एवढा भयानक ठेवली तर एकही जण लागत नाही वाटे ऑफरचे पैसे. हा आपला नावाजलेला गावाजलेला बोथचा रोशन भाऊ. भाऊ भाऊ उर्फ काय आहे ते मग सांगतो, तो आपल्या संघासाठी काय करू शकतो बघू. हा परंतु आपल्या रिंगात शेवटचे पाच मिनिट, शेवटचे पाच मिनिट दोन्ही संघांना सांगतो भाऊ, शेवटचे पाच मिनिट.
हा सात नंबरचा रेडर आपल्या रिंगणात वापस. हा बोथचा हा रेडर तो बी आपल्या रिंगणात वापस. हा आठ नंबरचा हा रेडर पाहू आता आपल्या संघासाठी काय करू शकतो. अरे बापरे, या तर खूपच भयानक दिसत आहे. रनिंग रेड म्हणते याला, परंतु आपल्या रिंगणात वापस. हा आता आला भाऊ दहा नंबरचा, बिलकुल दो डायरेक्ट घेऊन पाहू आता आपल्या संघासाठी काय करू शकतो. भाऊ घेऊन जा तीन पॉईंट, इकडून हजार रुपये घेऊन जा, आणखी ते पाचशे प्लस पंधराशे रुपये घेऊन जा भाऊ तू इकडून, पण पहिले तीन पॉईंट नाही. अरे यार पुढच्या वेळेस घेऊन जातील. जबरदस्त ढाई याला म्हणतात ढायार <coughs> कोलामराजचा. हा आला कोलामराजचा. चल do direct भाऊ तुमचा पण करो या मरो, असा लात मारून हात मारून मध्यंतर खेळताना कॉर्नरला खेळताना आणखी इकडे मागे पुढे हसत वा. आठ नंबरचा रेडर इकडे तिकडे खेळताना वा सुपर रेड झक्कास रेड. परंतु अरे अरे बा अरे अरे होते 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 रे भाऊ, होते का होते, सोडून द्या. हा आपल्या रिंगणात वापस भाऊ मारा रेड. हा दहा नंबरचा या नावाजलेला आणि गावाजलेला बिलकुल. पाहू आता शेवटचे तीन मिनिट, शेवटचे तीन मिनिट.
फक्त लास्ट लास्ट सांगू नका, लास्ट सांगू नका.
हा सात नंबरचा हा रेडर पाहू आता काय करू शकते गणेश भाऊ आपल्या संघासाठी. अच्छा ओ हा भाऊ कसं टेक्निकल पॉइंट देण्यात येईल भाऊ. हा बोथचा रेडर वापस परत रिंगणात. हा सात नंबरचा हा रेडर पाहू आपल्या संघासाठी काय करू शकतो तो. हा शिक्षा ए बाबू जा रे घराकडे, का बोलताय तू माहित आहे का तुले? अरे भाऊ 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 होते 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 भाऊ होते का भाऊ, सोडून द्या तेवढं तेवढं हे नको करा भाऊ, सोडून द्या लवकर.
हा हा आला भाऊ. वॉर्निंग देतो दोन्ही संघाला, मार मुजरा करू नका भाऊ. दोन्ही संघाला वॉर्निंग देतो, नाही बाद करा तीन भाऊ. दोन्ही संघ घराकडे चालले जाऊ शकता. मार मुजरा नको करा. हे माझीचा गेम आहे का? तुम्ही कुस्ती खेळायला आले का इथं? मार मुजरा करताय. मार मुजरा बंद भाऊ तुमचा, ते घरी जाऊन करा तुम्ही कुस्ती खेळा. हा दहा नंबरचा हा रेडर बोथचा भाऊ आपल्या संघासाठी काय करू शकतो आता? इकडून तिकडे, तिकडे तिकडे मध्यंतर खेळतात कॉर्नरवर जाऊन. अरे बापरे, बॅक परंतु आपल्या रिंगात वापस. पाहू आता. हा चाला तेहतीस नंबरचा रेडर कोलामराजचा. असं अभी देखते इनका मजा आएगा ना भाई. हा इधर से उधर, उधर से इधर. हा आ, असं वारे वाह, अरे सुपर. हा हा अरे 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 हा जबरदस्त वाह. याला म्हणतात बादशाह पॉईंट भाऊ, याला म्हणतात बादशाह पॉईंट. आपल्या रिंगणात वापस या. Third raid third raid third raid and do direct do direct भाऊ. शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. आर असं वा, खतरनाक दाब्या. पण भाऊ सांगत भाऊ, गेम आहे भाऊ. हा या जोश नको दाखवा का मार मुद्दा, फक्त हे लक्षात ठेवा. हा सात नंबरचा हा रेडर नावाजलेला गावजोला गेडाम, अरे सॉरी गेडाम म्हणजे टेकाम, गणेश भाऊ टेकाम, गणेश भाऊ टेकाम. पाहू काय करू शकतो आपल्या संघासाठी. असं आपल्या रिंगणात नाही. हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चाल द्या. नऊ नंबरचा बोथचा. हो मॅच समाप्त. हा गजबा सांगा कोण विन झाले असं. हा हे झालं भाऊ मॅच. आता जवाहरला जवाहरला वर्सेस मित्र क्रीडा मंडळ पाच बोर पाच बोर पाच बोर जवाहरला पाच बोर.
व्हिडिओ आवडलं असेल तर लाईक करा, कबड्डी लवरला शेअर करा. पुढचे व्हिडिओ तुमच्यापाशी येण्यासाठी सबस्क्राईब करा.